मित्रांनो आलोय आपण आज जत्रामध्ये. बघा जत्रामध्ये काय काय वस्तू मित्रांनो, लहान मुलांच्या खेळण्या वगैरे बऱ्याच वस्तू ठेवलेल्या मित्रांनो. तो चेंडू वगैरे काय असतील, फुटबॉल असतील वगैरे नाही का, असे विमानाच्या वस्तू, पिपाण्या वगैरे, तुतारी, अशा बऱ्याच वस्तू तिथं ठेवलेल्या होत्या मित्रांनो. तुम्ही बघू शकता छोटे छोटे स्टॉल वगैरे लावले होते. आणि इकडं बघा खेळण्या वगैरे, फुटाण्याचे दुकानं, अशा बरंच काय काय लागलेत मित्रांनो. आणि हा दृश्य ना मित्रांनो आपल्याला मी प्रेक्षकांना दाखवायचा होता. एवढा मोठा रहाट पाळणा वगैरे, त्याला कलर वगैरे कसं बघा मित्रांनो, एकदम आकर्षक असं. आणि बरेच लोक इथं डान्स वगैरे पण करत होते नाही का, त्यांना पण आनंद घ्यायचा होता त्या गोष्टीचा. आणि एवढ्या उंच याच्यामध्ये बसून तो एक अनुभव लक्षणीय आणि प्रेक्षणीय आणि एकदम असा अविस्मरणीय अनुभव हा असतो नाही का मित्रांनो. मित्रांनो दोस्तांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. खूप असा आकर्षक तो रंगबेरंगी लाइटिंग वगैरे, जे झुल्या वगैरे म्हणतात ते, पाळणे, रहाट पाळणे वगैरे, बोटींचे रहाट पाळणे, असा व्हिडिओमध्ये दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न होता मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि जत्रेचा अनुभव तुम्ही पण घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आणि कमेंट करून सांगा तुम्ही कुठल्या जत्रेला गेले का, लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. इकडं समोरच्या साईडला सुद्धा अशा आखीव रेखीव कलरबाज आतिषबाजी म्हणता येईल त्याला, जे लाइटिंग जे लाईट आहे, लाय लाईटचं जे आतिषबाजी वगैरे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. बघा इतकं असं सौंदर्य एकदम भारी दृश्य असं तुम्हाला दा बघायला भेटेल. आणि इकडच्या हा रहाट पाळणा मित्रांनो हा चालू आहे आता, त्याला ती रोशनी बघा मित्रांनो कशी केली, एकच नंबर अशी रोशनी वगैरे केले म्हणजे जबरदस्त बघण्यासारखं आहे. आणि हे जे आहे जहाजासारखं त्याला ते काय म्हणता येईल आपल्याला, ते डायनासोरच्या तोंडासारखं त्याला तोंड बनवलं मित्रांनो. त्या जहाजाच्या झुला म्हणतात तिकडे, म्हणजे झोकाच म्हणायचा तो अर्थात बघा. आणि इकडच्या समोरच्या साईडला पण तो झोका आता चालू झालेला आहे, बोटीचा जो झोका आहे तो. आणि असं बघण्यासारखं दृश्य आहे मित्रांनो हे. ते रंगबेरंगी कलरच्या त्या लाईट वगैरे बघण्याचा मोह आमचा आहे ना, ते आवरलाच नाही मित्रांनो. आमची इच्छा झाली तर त्या जत्रेत आम्ही पण सहभागी व्हावं आणि मी आणि आमचे मित्र सहभागी किरणभाऊ वगैरे आम्ही या जत्रेला गेलो, पण किरणभाऊ थोडेसे साईडला थांबले. बघा मित्रांनो किती जोरात ते दृश्य असं. आणि याला मित्रांनो याला धक्का दिला जातो बरं का, म्हणजे ते टायर वगैरे राहतं खाली ब्रेक लावायला, त्याला ब्रेक आहे आणि खाली ते मशीनद्वारे ते एक्सलेटर दिलं त्या जनरेटरसारखं म्हणजे चालू व्हायचे. खरंच असं बघण्यासारखं आहे दृश्य मित्रांनो.
बघा आता ते बोट चालू झाली मित्रांनो आणि त्या लाईट बघा मित्रांनो, एकदम शेवटच्या टोकापर्यंत शंभर शंभर फूट, शंभर फुटापेक्षा जास्त असेल, आम्ही तर अंदाज सांगितलं फक्त, पण शंभर फुटाच्या त्या ह्याच्यात त्याला धैर्य धैर्यच लागतो मित्रांनो, कारण ते एवढं मोठं वरती जाऊन त्याच्यात बसून तो आनंद घ्यायचा तो थोडासा वेगळाच आहे. त्याला डेअरिंग लागते मित्रांनो, धाडस लागतं. असं धाडसाचं काम असं कोणी नाही करू शकत किंवा त्याच्यामध्ये बसायला सुद्धा धाडसच लागतं मित्रांनो. आमची हिंमतच होईना मित्रांनो त्याच्यामध्ये बसायची, कारण ते उंची बघूनच थोडंसं घाबरून जातोय माणूस. बघा ही दुसरी पण बोट चालू झाली मित्रांनो त्याच्यामध्ये. आता त्या हळूहळू त्या जनरेटरच्या माध्यमातून धक्का दिल्यानंतर दोन तीन वेळेस मग ते एकदा बोट हालायला सुरुवात झाली का मग ते एक आनंद भेटतो त्यांना. आणि बरेच मित्रमंडळी का ते डीजेच्या गाणे ते चालत होते त्यांच्यावरती आनंद घेत होते ते नाचून वगैरे. बघा किती उंच चाललाय मित्रांनो झोक झोक्याचाच प्रकार आहे मित्रांनो हा जहाजाचा. एक छोटासा आमचा प्रयत्न, पण चित्रीकरण मित्रांनो जे कलर लाईटी वगैरे ह्या आमचा एक मनाला मोह झाला. ते एक आता आमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैदच करून घ्यायचं आणि आपल्या प्रेक्षकांना दाखवण्याचा छोटासा एक प्रयत्न आमचा. अंगावरती असा काटा येतो मित्रांनो असं दृश्य बघताना. बघा मित्रांनो इकडच्या साईडला पण या जहाजासारख्या ज्या रहाट पाळणे ते पण चालू झालेले तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि एवढं वस्तू मोठमोठाल्या ते दोरी वडली का मित्रांनो ते एक्सलेटर वगैरे सारखा प्रकार आहे आणि ती दोरी वाढल्यानंतर त्याला स्पीड येतो डायरेक्टली. म्हणजे एकदा तो जहाज हालून दिला का बस मग तो वरती जाईल खाली जाईल. ते शंभर फुटाच्या वरती आम्हाला असं वाटतं पूर्ण गोलचक्करच मारतो काय, गोलचक्कर वगैरे नव्हता मारत मित्रांनो, कारण जहाज अर्धा अर्धाचाच प्रकार होता तो.
हा पाळणा मित्रांनो आम्हाला खूप आकर्षक झाला, कारण असं त्याला रोशनी वगैरे जास्त लावलेली होती आणि दिसायला पण खूप असा आकर्षक दिसत होता मित्रांनो. तो किती उंच आहे बघा मित्रांनो, त्या हाईटला जाऊन ते फिरायचं त्याच्यामध्ये. पहिले ह्या चक्राला मित्रांनो माणसं फिरवायचे, आता इलेक्ट्रॉनिक जमाना आला, ते जनरेटर वगैरे म मोटर वगैरे मशीन लावून फिरवलं जातं. तर नाही तर पहिले हे बाहेरचे माणसं म्हणजे माणसं त्याच्यामध्ये फिरवायचे ते.
सगळं वरती चालतं मला सगळं फ्री भेटलं अगदी याला बसलं नाही चारशे ऐंशी रुपये घेतले.
मित्रांनो सुंदर असं दृश्य बघायला भेटलं बघा तुम्हाला त्याच्यामध्ये. मित्रांनो कंटिन्यू त्या गाण्यांचा दणका चालू होता तिथं जबरदस्त, असे गाणे नुसते लोक नाचतच होते त्याच्यामध्ये. ते पाळण्यात त्यांना काय असं भीती वगैरे काहीच वाटत नव्हती, बिंदास त्या पाळण्यात सुद्धा लोक नाचत होते मित्रांनो. बघा ते किती आकर्षकपणा आहे, ते बनावट सजावट वगैरे कशी मित्रांनो, एकदम असं नयनरम्य. म्हणजे आम्ही निसर्गाचं सौंदर्य दाखवतो दाखवतो तर त्याला आम्हाला असं वाटलं की हे पण थोडंसं दाखवण्यासारखं आहे, त्याच्यामुळे छोटासा आमचा प्रयत्न होता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत दाखवा म्हणून. मित्रांनो बरेच असे गाणे वगैरे चालत होते डी जेवरती, तिथं बरेच हिंदी मराठी असे बरेच जुने पुराणे असे गाणे वाजत होते. आणि खाली दुकानदारांचं खेळणी विकायचा कार्यक्रम चालू होता. आणि इथं बघा लहान लहान मुलं कशी उड्या मारताय मित्रांनो. ते फुग्याचा प्रकार आहे आणि कुणी इथं निशाणेबाजी नेमबाजी चालू होतं, कुणी इथं बलून वगैरे विकत होतं मित्रांनो या साईडला. आणि असं रोषणाई आऊट वगैरे येईन ते असं रेल्वेगाडीसारखं इथं पण एकदम भयानक रहाट पाळणा होता मित्रांनो, एकदम डेंजर नाही का. हे बघा हा पण एकदम जवळून दाखवला होता मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये. आणि खूप असा उंच जाऊन म्हणजे अवघडच मित्रांनो. म्हणजे जहाज वगैरे बंद झालं होतं थोड्या वेळासाठी मित्रांनो. जसजसे त्यांना ग्राहक गिराईक येईल त्याप्रमाणे, म्हणजे जसजसे लोक त्यांच्याकडे जातील त्याच्यात बसले का पूर्ण कंप्लीट झालं सर्कल का मग ते चालू करायचे. साधारण पाच मिनटं चालायचं ते सर्कल. आणि त्या सर्कलचं ऐंशी रुपये तिकीट होतं साधारण तिथं.
आम्हाला भीतीच वाटायला लागली मित्रांनो, त्याच्यामुळे आम्ही काय तिथं बसलो नाही त्याच्यामध्ये, कारण एवढं वरती जाऊन ते पोटातलं पाणी एकदम हलण्यासारखा प्रकार होता मित्रांनो. त्याच्यामुळे आम्ही काय त्या भानगडीत पडलो नाही. पण आपल्याला हे जे नक्षीकाम वगैरे जे रोषणाई होती हे आम्हाला खूप असे मनाला भाळले, त्याच्यामुळे आम्ही हा छोटासा प्रयत्न. चॅनलला सबस्क्राईब नक्की करत चला मित्रांनो. बघा केवढं मोठं ते रहाट पाळणा, आजूबाजूला छोट्या मुलासाठी पण होते मित्रांनो, पुढच्या याच्यामध्ये दाखवलंच आम्ही. आणि आता आम्ही चालू आहे इकडच्या पुढच्या साईडला, जे रंजन रिंग खेल वगैरे असं जे रिंग टाकली का मित्रांनो त्याच्यावर गिफ्ट वगैरे भेटायचं. बघा हे लहान मुलांची पण रेडी वगैरे, लहान मुलांसाठी सुद्धा इथं रहाट पाळणे वगैरे होते. बघा हे दुकान वगैरे लावले, टी व्ही, फ्रीज, कूलर, असं डी जेचे ते मटेरियल वगैरे काय ते टी व्ही, फ्रीजर, ते छोटं हवा घ्यायचं, ए सी वगैरे, घड्याळ, बादली, चमचे, असं सोरटसारखा प्रकार होता मित्रांनो हा. म्हणजे ज्याचा नंबर लागेल ना तर त्याला त्याच्यातून एक वस्तू भेटायची त्याच्यामध्ये. तर त्यांना एक लागला ते ट्रे वगैरे काहीतरी भेटलं त्यांना, बकेट वगैरे, ते असे छोटे छोट्याले बॉल आणि ते सोडले का ते मग त्याच्यात नंबर आला तर जे काही लकी ड्रॉ नशिबाचा भाग राहतो मित्रांनो. इकडच्या पुढच्या साईडला मुलं असे उड्या मारत होते, एकदम आकर्षणात जोरजोरात उड्या मारत होते मित्रांनो. ते बघा ते स्प्रिंग सारखं राहतं त्याच्यावरती जोरजोरात उड्या मारायचे ते, ते पण आनंद घेत होते मित्रांनो. बघा आणि हे बघा कसे मित्रांनो एकदम ते खाली येताना त्याला ते एवढं जोरात फिरणार म्हणजे चक्कर येणारच मित्रांनो आमच्यासारख्या माणसांना. बघा बघा नक्की एकदम मोठा मित्रांनो मित्रांनो एकदम मोठा रहाट पाळणा वगैरे दिलेला आहे त्याच्यामध्ये. बघा केवढा मोठा. तुम्ही बघा.
एकदम मोठा रहाट पाळणा मित्रांनो, दिसताना एकदम भारी दिसतो बरं का मित्रांनो, एकदम असं आकर्षक आकर्षक. आणि इकडचं चालू आहे मित्रांनो, हा जे शेजारचा आहे ना हा चालू आहे बघा, एकदम भारी दिसतो असं दिसताना पण एकदम दिसताना त्याच्या चक्कर वगैरे येत असतील बऱ्याच लोकांना मित्रांनो. मग इकडचं पण एक चालू झालं बघा मित्रांनो, एकदम जोरात. आणि ते डीजेचा आवाज वगैरे असं भयानक दिलाय मित्रांनो त्यांनी बघा. दोन्ही साईडच्या पण चालू आहे आता, इकडचा पण चालू आहे आणि हा पण चालू आहे. मित्रांनो जाता जाता शेवटचा आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न केला, कारण थोडंसं लांबून एकदम आकर्षक असं रहाट पाळणे दोन्ही पण एकाच म्हणजे मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये बसवण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. बघा एकदम असं हिरवगार ते झाडं वगैरे तिथं बरेच बॅनर वगैरे पण लावले होते मित्रांनो त्याच्यामध्ये. आणि असं लांबून बघताना एकदम आकर्षक बघा, एकदम आकर्षक असं वाटत होतं ते. आणि मित्रांनो इकडे समोरच्या साईडला लहान मुलांचं ते गाडी गाडी त्यांचा पण छोटासा पाळणा रहाट पाळणा तो, इकडं हा मोठा रहाट पाळणा. आणि ते बुड्डी के बाल म्हातारीचे केस म्हणून हे गोड गोड खायचं ते तुम्ही कधी खाल्ले असेल तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. बघा पहिला साहित्य पहिला साहित्य साहित्य सगळीच श्रृंगार म्हणतो आपण इकडे सगळं श्रृंगारचे दुकानं लावली होती. इकडे लहान मुलांच्या बाहुली वगैरे, ट्रॅक्टर, जे सी बी, कारखाना, बंदूक वगैरे अशा बऱ्याच वस्तू इकडे लावल्या होत्या समोरच्या साईडला. आणि बरेच लोक ते लहान मुलं इकडे काही लहान माता भगिनी इकडं म्हणजे डुप्लिकेट सोनं म्हणतो आता जत्रेत जत्रा वरती सोनं म्हणता येणार नाही. ते हार वगैरे, जुबे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी घेत होते इकडे. बऱ्याच प्रकारचे वस्तू होत्या. दहा रुपये, दहा रुपयापासून हजार, दीड हजार, दोन हजार जसं असेल तसं प्रमाणे तेवढ्या किमतीच्या त्या वस्तू वगैरे लावल्या होत्या. इकडे सगळं माता भगिनी महिला होत्या, त्यांची दुकानं वगैरे होती. इकडे बॉटल वगैरे लावले होते, फुगे वगैरे, फुगे बांगड्या वगैरे म्हणतो आपण, बांगड्या वगैरे फुगे वगैरे बघा फुगे वगैरे चालतात, फुटबॉल वगैरे हवा
काय? ते घ्यायचे का?
आणि इथं ते वगैरे मास्क वगैरे त्यांना राक्षस वगैरे ते बनवायचं. आता पुढं परत महिलांसाठी फुल असे ज्वेलरी वगैरे म्हणतो आपण, सर्व प्रकार अशा दुकानं लावले होते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. खूप अशी व्हिडिओ. परत आम्ही आता जाता जाता निघायचं बेते मित्रांनो, आता बराच उशीर झाला आम्हाला. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि शेवटचं एक दृश्य तुम्हाला दाखवलं मी व्हिडिओच्या माध्यमातून, कारण आमचं कारण मनच नव्हतं तिथून निघायचं. ते बघण्याचा जो आनंद आहे, जी रोषणाई वगैरे त्यांनी जी ठेवली होती ती खूप अशी आकर्षक वगैरे होती मित्रांनो ती. आता शेवटला जाता जाता एवढं दृश्य तुम्हाला दाखवायचा प्रयत्न छोटासा आमचा. सगळं झाल्यानंतर आता आपण ज्या परतीच्या प्रवासाला निघालो मित्रांनो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आम्ही मित्रांनो दाखवत राहू. तर आम्ही चाललो हवेने आता, कारण बराच लांब जायचं आहे मित्रांनो आणि मोठा प्रवास करून आम्ही आलो होतो इथपर्यंत. तर आमचे मित्र म्हणे का चला आपण तुम्हाला प्रेक्षकांना, तुमच्या प्रेक्षकांना असा पण एक रोषणाईचा व्हिडिओ दाखवा बुवा असं, यासाठी आम्ही खूप लांबून आलो होतो मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, लाईक वगैरे पण करत चला मित्रांनो. चला मित्रांनो, भेटू पुढच्या.